80-90च्या पुढे जाणार नाही, एसटी पुढे जाणार आहे. ह्या मर्यादा जोपर्यंत आपल्याला कळत नाहीत तोपर्यंत आपण जीवनामध्ये नको नको तिकडं आपल्या मनाचे घोडे धावत ठेवतो. तुम्हाला तुमच्या मर्यादा कळल्या पाहिजेत. तुमच्या मर्यादा ज्या काही आहेत त्या तुमच्या लेकरांना तुम्ही सांगितल्या पाहिजेत. आणि इथं सगळा मोठा घोळ होतोय. एखाद्या पित्याला असं वाटतं माझं कर्तृत्व किती महान आहे हे माझ्या लेकराला कळलं तर लेकराला माझ्याबद्दल अभिमान वाटेल, प्राऊड फील होईल, त्याला माझ्याबद्दल जास्त आत्मीयता, प्रेम वाटेल. बरं, मग तुम्ही तुमचं कर्तृत्व कशातून दाखवता? भावड्या, आपला ना यवतमध्ये एक फ्लॅट आहे बरं का. आपण आता गाडी तर हडपसरला एक मोठा गाळा विकत घेतलाय. आता 2 एकर जमीन आपण खाली केडगावला घेतली. भावड्याला असं आपण ऐकवतो, सांगतो, आपली संपत्ती किती किती आहे ती सांगतो. भावड्या एकदा वर्गात धिंगाणा घालत असतो. तेवढ्याच तर म्हणतो, अरे भावड्या नीट अभ्यासात लक्ष दे, नाही तर मोठ्या झाल्यावर गाढवं वळायला लागतील, गुरं वळायला लागतील. भावड्या म्हणतो, हो सर नका सांगू, माझ्या बापाने लय कमावलाय, 2 एकर केडवलं जमीन आहे, गाडीत आमचा गाळा आहे, यवतमध्ये फ्लॅट आहे. आतो देवा. मग भावड्याला आधू कोणी केलं? त्याच्याच बापाने केलं, दुसरं कोणी नाही केलं. तुम्ही तुमची संपत्ती तुमच्या लेकरांना सांगू नका, तुम्ही तुमच्या मर्यादा लेकराला सांगा, लेकराला जाणीव कळू द्या. तुम्हाला वाटतं लय आम्ही कमवलं हे लेकराला सांगितलं, लेकराच्या मनात आमची इमेज वाढेल. इमेज नाही वाढत, लेकरं आळदी होत्यात. लेकराला वाटतं आमच्या बापाकडं पैशाचं झाडच आहे. तुमच्याबद्दल ती आत्मीयता जिव्हाळा निर्माण होत नाही. मग तुकोबाराय देवाला हेच म्हणतात, देवा आम्ही सगळे तुझ्या अंश आहे, तुझ्यापासून वेगळे झालो, रात्रंदिवस तुझं भजन करायचं आणि तुझ्या तत्वात विलीन व्हायचं. तर देवा मला सांग, आम्ही तुझ्यापासून वेगळे का झालो? मग तुकोबांच्या हृदयातून निघालेले चरण आहे. तुकोबाराय, देवा थांबा, मला कळालं आम्ही तुझ्यापासून वेगळे का झालो. तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता ज्या वेळेस तुकोबारायला देवाचं दर्शन झालंय ना, मग तुकोबाराय म्हणतात, देवा मला कळालं तुम्हाला का जन्माला घातलंय, कारण आम्ही तुझेच आहे, पण तुझ्यापासून वेगळे का झालो? माझ्या सभोवताली जेवढा सजीव समाज आहे ना, त्या सजीवांची सेवा करण्यासाठी आमचा जन्म झालाय का त्या सजीवांचे बांध कोरण्यासाठी, त्या सजीवांची निंदा नालस्ती करण्यासाठी, त्या सजीवांचे कुरघोडी करून त्यांच्या घराचं वाटोळ करण्यासाठी? अहो मग तर आपले यमसाधनी वाटच बघतात सगळे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, देव एखाद्याच्या हातून एखाद्याचा खून झाला ना तरी देव म्हणतो त्याचं प्रायश्चित्त आहे बरं का, देव म्हणतो त्याला मी माफ करल. पण एखाद्याने जर एखाद्याच्या घराचं वाटोळ करण्याकरिता सुनियोजित असा आपल्या बुद्धीचा कस लावून कोणती आखणी केली असेल आणि एखाद्याचं वाटोळ केलं असेल ना, देव त्यांना माफ करत नाही. का? खून झाला, पण खून का झाला? सभोवताली असणाऱ्या वातावरणाच्या परिस्थितीजन्य तो खून आहे, त्यामुळे त्याच्याकडून झाला, आक्रोश होता.